Good morning. तर आता वाजले साडेसहा आणि आम्ही करतो ऋषिकेशला बाय बाय. म्हणजे लवकर निघालो आहे कारण की इकडे ट्रॅफिकचा खूप इश्यू आहे. तर आम्ही ब्रेकफास्ट पण पॅक करून घेतलं हॉटेलमध्ये. खाली आलो आहे, निघायची तयारी सुरू आहे. बॅग सगळ्या ठेवतो आहे आतमध्ये आणि आम्ही आता इथून जाणार नैनितालसाठी निघतोय. तर ट्रॅफिकमुळे आम्ही लवकर निघण्याचा प्लॅन केला आणि त्याप्रमाणे आम्ही जसं ठरवलेलं तसं साडेसहाला सकाळी आता निघतोय. आम्हाला म्हणजे आम्ही ब्रेकफास्टसाठी थांबलो नाही ना हॉटेलला, तर आम्ही पॅक करून घेतलं आहे गाडीत खाण्यासाठी, कारण की लवकर त्यांचा ब्रेकफास्ट उशिरा सुरू होतो. आणि सँडविचेस आणि फ्रूट दिले त्यांनी, ते आता खातोय सगळे. हे अजून आम्हाला दोन ते अडीच तास आहेत आणि आता आम्ही ब्रेकफास्टसाठी थांबलो इथे. ब्रेकफास्टमध्ये छोले कुलचे, स्टफ पराठा आणि इकडे पनीर पराठा आणि तिकडे पण छोले कुलचेच आहेत. अमृतसरी चना मसाला. हो.
राणी आहे ना, सेम राणी आपली.
मीराला आता ह्याला घ्यायचंय सोबत, या बुबूला.
दिल्लीवरून आली आहे ती, उलटी नाही गेली, काय नाही गेली.
अरे बापरे, दिल्लीवरून प्र प्रवास करून आली आहे. सही आहे.
यार आपण पण एक कुत्रा पाळायला पाहिजे यार.
हा, आणि फिरवायचा का असा?
हा मस्त.
नैनिताल अर्धा तासावर आहे आणि आम्ही आता थांबलो इथे घाटामध्ये. थोडा वेळ जरा ब्रेक घेतलाय, तरी बराच वेळ गेला. म्हणजे आपल्याला वाटतं की आपल्या इकडचे किलोमीटर मोजून इथे काहीच अर्थ नाही आहे, सगळा घाटांचा रस्ता आहे, त्याच्यामुळे काय ग खूप वेळ लागतोय. म्हणजे तासांवरच बघायचं किती तास आहेत ते.
तेव्हा फ्रेंच फ्राईज.
चला चहा आणि मस्त इकडची बिस्किटं खाऊया आपण. तुम्ही घेणार आहात? मी दोनच बिस्किट घेतले, तुम्हाला पाहिजे?
ना.
तिथे का कॅमेरा?
आलू टमाटर की सब्जी असा असा अशाच ह्याच्यावर खायला पाहिजे.
मस्त गरम गरम जेवायला. चहा बिस्किट खाते.
काकींनी दोन बाटल्या संपवलेल्या आहेत. शी, पण ते संपलेलं आहे त्याचं. खाल्लं, चहा वगैरे घेतला, पण या माणसाने ना कचरा, बाटल्या वगैरे तशाच दरीमध्ये टाकून दिल्या. आम्ही त्याला सांगितलं की बाबा द आपलं काय म्हणतात त्याला, डस्टबिन नाही आहे का? तर म्हणतो नाही आहे, चलताय. व्हायरल करा, पकडून द्या याला.
पोलिसांना समजू दे.
चला तर आता पाच वाजलेत आणि आम्ही पोचलोय, म्हणजे साडेसहाला आम्ही निघालोय आणि नैनितालला पोचायला आम्हाला पाच वाजलेले आहेत. फायनली आम्ही आता हॉटेलमध्ये आलोय आणि
लक्ष नाही द्यायचं, आपण आपलं काम करायचं.
आपण आपलं काम करायचं.
हा,
फुल ट्राफिक, रस्ते एकदम छोटे
पोलिसांनी
आणि रिसेप्शनला आलोय आता. Welcome drink आलेलं आहे. मिरू घे. चला तर आता रूम आम्हाला मिळाली आहे, room number one three zero seven आणि ही आहे आमची रूम. इथे आता आम्ही थ्री नाईट्सचं आमचं बुकिंग आहे इथे नैनितालचं.
व्ह्यू किती मस्त आहे यार आई.
अरे वा,
तीनशे रुपये चार्ज करेल, आणायची काय
मस्त व्ह्यू आहे.
काय तुला असं काही वेगळं पाहिजे का? मला मला दिसतील नाही.
मस्त चहा, कॉफी आणि भजी.
चहा मस्त वाटला, डोकं छान झालं.
मस्त चहा आहे. म्हणजे एवढ्या दिवसातून आज जरा चहा प्यायल्यासारखं वाटलं. आणि बाबाने भरपूर फळं आणलेत.
काय हे बाबा?
ही बघ फळं आहेत, दाखव काय काय बघ.
ते बघ तिकडे फ्रुट्स आहेत,
पीच आहे आणि अजून काय बाबा?
त्याचं नाव माहीत नाही.
ए बसा तुम्ही.
पण गोड आहे एकदम.
आम्ही आता आलोय इथे कराओकेसाठी, तर बघूया मस्त गाणी गातोय. मीरा तुला गायचंय कोणता?
मैं कोई ऐसा गीत गाऊं, आरज़ू जगाऊं, अगर तुम कहो पल अगर तुम कहो.
कराओके करून आम्ही आता आलोय जेवायला इथे आणि हा यांचा रेस्टॉरंट एरिया आहे. आज मस्त फ्रायडे आहे आणि मुलांचं नॉनव्हेजचं चाललंय. काय काय घ्यायचं इकडे. आधी स्वीट घेतोय का नंतर घे. एक सॅलड आणि तिकडे चिकन विंग्स आहे आणि इकडे हे काय रे, चिकन हैदराबादी.
चिकन हैदराबादी.
मीराची मांगल्य काय चाललंय.
या माणसाने इकडे येऊन त्या तिकडे कचरा फेकला आणि शिस्तीत निघून गेला.
बेशिस्त माणसं.
काय म्हणायचं?
आतमध्ये डस्टबिन असतील ना त्यांचे, उगाच काहीतरी करतात हो लोक. जेवलो, जेवण खूप छान होतं इथलं. आणि आता आम्ही दोघं जरा शतपावली करण्यासाठी बाहेर आलोय. वातावरण एकदम मस्त आहे, म्हणजे खूप जास्त थंडी नाही आहे आणि प्लेझेंट एकदम आहे. आणि टेम्परेचर म्हणाल तर वीस डिग्री सेल्सिअस आहे. तर इथे मी माझ्या व्लॉगचा आता एंड करते. आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Bye, good night.